संजय शिरसाट एक हाती पक्ष डुबवत असल्याचा आरोप शिंदेच्या शिवसेनेचे संभाजीनगर जिल्हाप्रमुख Rajendra Janjal यांनी केलाय. त्यांची पक्षात मनमानी सुरू आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांना ते धमक्या देतात असा आरोप जिल्हाध्यक्ष Rajendra Janjal यांनी केलाय. त्यामुळे संभाजीनगरमध्ये आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली असल्याचं हे चित्र दिसतंय. याबाबत एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं जंजाळ यांनी सांगितलंय. तर जिल्हाप्रमुख Rajendra Janjal यांच्याबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
निवडणुकांच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेमध्ये नाराजी नाट्य उफाळून आलेलं आहे. पालकमंत्री कुणाला सोबत घेत नाही, संजय शिरसाट फक्त स्वतःच्या मनाचं करतात अशा पद्धतीचे संभाजीनगरमध्ये आरोप सुरू आहेत. काही नगरसेवक याचमुळं पक्ष सुद्धा सोडून गेले, तर आता शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख सुद्धा नाराज आहेत. काय नक्की कारण आहे नाराजीचं, विचारूया त्यांना. ज्यावेळेस शिवसेनेचं विभाजन झालं, तुम्ही एकनाथ शिंदे सोबत गेले, मात्र आता तुम्ही त्याच शिवसेनेवर नाराज आहे असं कळतंय.
त्या शिवसेनेवर नाराज नाही मी, नाही एकनाथ शिंदे साहेबांवर नाराज आहे. मी पालकमंत्री यांच्या कार्यपद्धतीवर नाराज आहे. कारण ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब सुरतला होते, माहीत नव्हतं कदाचित आल्यावर ते आमदार राहतील नाही राहतील, मुख्यमंत्री होणार हे तर आम्ही स्वप्नसुद्धा बघितलं नव्हतं. परंतु नशिबाने ते आमच्या नशिबाने ते मुख्यमंत्री झाले. पक्ष चांगल्या पद्धतीने बांधला गेला. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यातून एकमेव सीट ही संभाजीनगरची निवडून आली आणि जवळपास एक लाख चाळीस हजाराच्या लीडने निवडून आली. या जिल्ह्यामध्ये सगळेच्या सगळे उमेदवार हे महायुतीचे निवडून आले. आणि ज्यावेळेस एवढं चांगलं काम या ठिकाणी पक्षाचं चाललेलं होतं त्यावेळेस ज्या लोकांनी आम्हाला विरोध केला, ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला नाही त्यांनासुद्धा प्रचंड त्रास दिला आणि ज्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेस त्यांच्याशी संघर्ष करून पक्षाला मताधिक्य मिळवून दिलं, पक्षाचं नाव मोठं केलं, आज त्याच लोकांना घ्यायचं आणि त्याच कार्यकर्त्याच्या बोकांडी त्यांना मारायचं आणि सांगायचं आता तुम्ही यांच्या हाताखाली काम करा, ते कसं शक्य आहे? आणि जर तो कार्यकर्ता एवढा जर सक्षम नसेल, जो सक्षम नसता तर त्यांनी निवडणुकीमध्ये आपल्याला चांगलं मताधिक्य मिळूनच दिलं नसतं. आणि कुठंतरी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना झालेली की आता यांच्या निवडणुका संपलेल्या आहे, आता आमच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्यावर अन्याय होणार आहे.
नक्की नक्की पालकमंत्री काय करतात म्हणजे ते कळलं मला.
पाच सहा सात आठ बैठका त्या ठिकाणी झाल्या. नियोजन निवडणुकीचं केलं जातंय, पण त्या नियोजनामध्ये कुठंच मला सहभागी करून घेतलं जात नाही. आपण जर बघितलं असेल की छत्रपती संभाजीनगरच्या शहर कार्यकारिणी त्यांनी मुंबई कार्यालयाला पाठवली, त्याची मला माहिती नाही. मी जिल्हा प्रमुख आहे, माझ्या जे हाताखाली काम करणारे किंवा माझ्यासोबत असणारे सहकारी कोण आहे हेच जर मला माहीत नसेल तर मी कसं काम करणार? आता नगर परिषदा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शहरातील काही पदाधिकाऱ्यांना बाहेर निरीक्षक म्हणून पाठवण्यात आलं, त्या बाबतीत मला काही माहीत नाही. डायरेक्ट पालकमंत्र्याच्या लेटर ग्रेडवर त्यांची नियुक्ती केली जाते. हे शिवसेने संघटनेमध्ये अभिप्रेत नाही आहे.
ठीक आहे, म्हणजे
त्याला कॉन्फिडन्स द्या की तू बोल, तुझं काही होणार नाही. आज कार्यकर्त्याला धमकी दिली जाते, तुझा प्रभाग मी भाजपला सोडून देईन, आज कार्यकर्त्याला मी तुझा कार्यक्रम करील, अशा पद्धतीचे हा थेट अशा धमक्या देतात.
थेट अशा धमक्या सुरू आहेत.
जिल्हा प्रमुखाचा फोटो टाकायचा नाही, जिल्हा प्रमुखाने बोलवलेल्या संघटनेच्या कार्यक्रमामध्ये जायचं नाही, असे मेसेज देतात. आताच आम्ही मध्यवर्ती कार्यालयामध्ये प्रभागवाईज बैठका लावल्या होत्या, त्या बैठकीला जाऊ नका म्हणून त्यांच्याकडून निरोप देण्यात आले. अनेक कार्य आणि याच्यामध्ये काय होतं माहिती का, कार्यकर्त्याचा सँडविच होतोय. कार्यकर्त्याला कुठंतरी असं वाटतंय की बाबा आपण जर गेलो आणि पालकमंत्र्यांनी आपलं तिकीट कट केलं, आपली वेळ जवळ आली तर काय करायचं, त्याच्यामुळं नुकसान पक्षाचं होतंय.
ठीक,
आणि बेसिकली माझं म्हणणं असं आहे की ठीक आहे ना, माझे माझं काम तुम्हाला आवडत नसेल तर मला तुम्ही काढून टाका, मला बाजूला करा, डावलू नका ना.
डावलू नका.
जिल्हा प्रमुख पदाची जी गरिमा आहे ती तुम्ही कायम ठेवा, एवढंच माझं म्हणणं आहे.
ठीक, ही खतखत आहे शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांची आणि ती थेट आहे पालकमंत्र्यांवर. पालकमंत्री एक हाती पक्ष डुबवत आहेत, कार्यकर्त्यांना धमक्या देत आहेत असा आरोप त्यांनी केला आहे आणि याबाबतची तक्रार आता ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार आहे. आता या तक्रारीची दखल नक्की काय होतं आणि शिवसेनेची जिल्ह्यात जी खतखत सुरू आहे ती संपवण्यात एकनाथ शिंदे यांना यश मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.